नमस्कार दोस्तों, मी vlog Rutnik. सकाळ झालेली, आपल्याला जायचं आता जॉबवरती. आता आंघोळीला मस्तपैकी आंघोळ येऊया वापस. कशी भाजी?
खाऊन सांगाय कशाची?
नाही, असं थोडे असतंय.
कसं असतं?
डाळीची काय काय आहे? कढीपत्ता असतं डाळीत. चांगली तर झाली. चपाती सकाळ सकाळी, भाजी दह्यासोबत. पास्ता वगैरे आम्ही खात नाही, बनवतच येत नाही, खात नाही. जेवण झालेलं आहे आपलं. जेवण नाही, नाश्ता. त्यानंतर आपण आता टिफिन घेऊन आपला टाइम झाला 6:15, 6:30ला निघालो. सॉक्स लागतात, सॉक्स कंपल्सरी कंपनीत आपल्या सॉक्स घालून जावं लागतं आपल्याला. स्टॉप कर. भारी असतं ना बस कंपनी कोण तुम्हाला असं ऑफिस का आहे ना. चला, जायचा टाइम झालेला आहे. कुठे आहे घड्याळ आपलं? 6:30 वाजलेले आहेत, 6:40 होत आले. डब्बा कुठे आहे माझा? जाऊ दे, तू काय काय दिवसभर बसायचं असते. हेल्मेट, हा डब्बा. चला.